शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव संजय गाढवे. आपल्या सगळ्यांना माझा परिचय आहे कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टचा संस्थापक म्हणून. गेले 5 वर्ष झाली तर आपण शेतकऱ्याला गाईड करतो की बाबा शेतीतला उत्पादन खर्च कमी कसा करायचा, खर्च वाढण्याची कारणं काय, उत्पन्न कमी होण्याची कारणं काय, याच्यावरती शास्त्रशुद्ध अभ्यास करून आपण अतिशय पिन पॉईंट मार्गदर्शन शेतकऱ्याला करतो की ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा खर्च कमी होऊन उत्पादन वाढलेलं आहे. आज एका कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहेत आणि आज मी नेमक्या त्याच विषयावर बोलतोय की बाबा 60 दिवसानंतर कांद्याचं नियोजन काय असलं पाहिजे. बघा, शेतीमध्ये 60 दिवस कांद्याचं पूर्ण आयुष्य 120 दिवसाचं आहे आणि 120 दिवसाच्या आयुष्यामध्ये 60 दिवस हा बरोबर निम्मा काळ आहे. त्याचा निम्मा काळ उलटलेला आहे आणि निम्मा काळ बाकी आहे. मग आपण अशा टोकावरती आलेलो की इथं कांद्याची फुगवण आपल्याला काय पाहिजे, आता कांद्याची साईज पाहिजे आणि कांद्याची फुगवण जर आपल्याला करायची असेल तर ही अशी स्टेज आहे की या स्टेजवरून हे ठरणार आहे की कांद्याची फुगवण होणार आहे किंवा नाही होणार आहे. मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की बा कांद्याची फुगवण होणार कशी ह्या विषयावरती जर का आपण प्रॉपर काम केलं तर कांद्याची फुगवण होईल आणि जर का आपण प्रॉपर काम केलं नाही तर कांद्याची फुगवण होणार नाही. मग काय गोष्टी आहेत, तर 3 गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की ज्या कांद्याच्या फुगवणीवरती परिणाम करतात. मग पहिलं व्यवस्थापन कोणतं, तर तुमचं खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. ते जर योग्य असेल तर निश्चितपणे कांद्याची फुगवण होणार आहे. दुसरी गोष्ट योग्य पाणी व्यवस्थापन, ते जर योग्य असेल तर तुमच्या कांद्याची फुगवण होणार आहे. तिसरी गोष्ट तुमचं रोगराई थ्रिप्स मॅनेजमेंट, जे कीट रोग नियंत्रण म्हणतो आपण, ते व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर तुमच्या कांद्याची फुगवण होणार आहे. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. खतं टाकली, पहिला डोस टाकला, दुसरा डोस टाकला, काही लोक तर तिसऱ्या तिसऱ्या डोसाची पण तयारी केलेली असते. म्हणजे आमचा असा समज आहे की आम्ही कांद्याच्या प्लॉटला खतं टाकली की आमची जबाबदारी संपली, गंगेत घोडं न्हालं. आम्हाला आमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आम्ही खतं टाकली की आमचं काम संपलं, आम्हाला आता पुढं माहीत नाही. पण मित्रांनो, फक्त कांद्याला खतं टाकली म्हणजे तुमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये फुगवण होणार आहे ह्या भ्रमात तुम्ही राहू नका. मग 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जमिनीचा pH असेल, जमिनीमध्ये असलेलं कार्बनचं प्रमाण असेल आणि EC असेल, हे जर व्यवस्थित असेल तर आणि तरच तुमच्या जमिनीमध्ये खतांचा अपटेक होणार आहे, नाही तर फक्त तुमचा भ्रम होणार आहे की मी जमिनीला खत टाकले आणि माझा कांदा फुगणार आहे. आपण एखाद्या डॉक्टरकडे जर गेलो ना तर तो डॉक्टर ऑपरेशन करताना काय सांगतो की मला यांचं रक्त तपासावं लागेल, यांच्या रक्तामध्ये साखर आहे की नाही हे बघावं लागेल आणि ते साखरेचं प्रमाण नियंत्रित असेल तर आणि तरच तो ऑपरेशन करायची रिस्क घेत असतो. आपण बाकी खतं जमिनीमध्ये जमिनीचा pH पाहत नाही, जमिनीमध्ये कर्बाचं प्रमाण पाहत नाही, जमिनीचा EC पाहत नाही, गोण्याच्या गोण्या भरून खतं टाकतो आणि मग आपल्याला रिझल्ट येत नाही. आणि तो रिझल्ट नाही आला की आपण काय करतो, आज 2 गोण्या टाकल्या, मग आपल्याला 4 गोण्या टाकाव्या लागतात, मग आपल्याला 6 गोण्या टाकाव्या लागतात. यांनी रिझल्ट कधीच येत नाही, यांनी जमिनीचा pH परत वाढणार आहे आणि तुमच्या जमिनीमध्ये अपटेकचं प्रमाण परत कमी होणार आहे.
जखम मांडीला आणि मलम शेंडीला असं करू नका शेतकऱ्यांनो. मी जर 2 गोण्या टाकत असेल आणि मला रिझल्ट येत नसेल तर माझ्या जमिनीने खतं उचललीत की नाही याच्यावरती मला काम करावं लागेल. आणि मग जमिनीचा pH असेल, जमिनीमधलं जे काही कार्बनचं प्रमाण असेल, जमिनीमधलं ECचं प्रमाण असेल, हे आपण व्यवस्थित तपासलं पाहिजे. आता जमिनीमधला EC, carbon आणि जमिनीमधलं pH ह्या 3 विषयांवरती एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. हा आत्ताचा विषय नाही आहे. ज्यांना कोणाला समजून घ्यायचा असेल मी तुम्हाला इथं नंबर देईल माझा, त्यांनी मला फोन करावा आणि मी तुम्हाला ही प्रक्रिया कशा पद्धतीने शेतामध्ये अतिशय कमी खर्चात 1000-1200 रुपयात हे सगळे एकरी खर्चामध्ये आपल्याला हे करता येते, सहज सहज निस्तरता येते. तुम्ही हजारो रुपयाचा डोस टाकलाय, 1000-1200 रुपये अजून खर्च केला तर तुमच्या जमिनीमधला pH control होईल, जमिनीमधला EC व्यवस्थित होईल, तुमच्या जमिनीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्बाचं प्रमाण वाढेल. पण हे आता आपलं सांगायचा विषय नाही, तुम्ही टाकलेला डोस अपटेक होतोय का नाही एवढ्या विषयावरती मला आता चर्चा करायची. आणि तो जर अपटेक नसेल झाला तर तुमच्या कांद्यामध्ये व्यवस्थित अशी वाढ दिसणार नाही आणि अपटेक झाला तुमचा कांदा आता हा प्लॉट जसा दिसतोय तसा सुंदर दिसणार आहे. म्हणून खतं टाकली आणि माझा प्लॉट फुगवणीला जाईल या भ्रमात न राहता जमिनीमध्ये आपण काय काम केलं पाहिजे, आपण पहिलं पाहिलं तर खत व्यवस्थापन. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजून सांगायची ती पाणी व्यवस्थापन. पाणी हा कांद्यामध्ये किंवा कुठल्याही पिकामध्ये अतिशय महत्त्वाचा असलेला घटक आहे. पाणी व्यवस्थापन जर तुमचं योग्य असेल तर तुमची अर्धी लढाई तुम्हाला इथं जिंकल्यासारखी होणार आहे शेतकरी मित्रांनो. मग पाणी व्यवस्थापन करताना काय करावं लागेल तर तुम्ही इथं पाहिलं की ह्या प्लॉटमध्ये पाथींचा हिरवेपणा हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. अतिशय सुंदर अशा पाथी, हिरव्यागार पाथी, निरोगी पाथी आपण पाहतो. कारण काय आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की जमिनीमधून ज्या वेळेला कुठलाही खत आपण जमिनीमध्ये टाकतो हे वापसा कंडिशनला अपटेक होत असतं आणि ह्या कांद्यामध्ये आपण वापसा अतिशय योग्य पद्धतीने मेंटेन केलेली आहे. आणि ही वापसा कंडिशन म्हणजे काय तर कांदा हे पीक अतिशय कमी पाण्याचं पीक आहे. कांद्याला आपण जास्त पाणी दिलं तर कांदा कधीही फुगवणीला जात नाही, उलट त्याच्या पाती पिवळ्या पडतात. ज्या कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे त्याच्या पाती पिवळ्या पडतात, आपण म्हणतो करपा आला, असं नाही आहे. बऱ्याच वेळा पाती पिवळ्या पडण्याचं प्रमाण जर वाढलेलं असेल तर आपण कांद्यामध्ये अयोग्य पाण्याचं व्यवस्थापन करतोय. आपण पाणी कांद्याला कधी दिलं पाहिजे ही जर गोष्ट सांगितली तर दोनच ठोकताळे मी तुम्हाला सांगतो. आपण दुपारच्या वेळा जर प्लॉटमध्ये गेलो ना तर कांद्याची पात लूज पडली पाहिजे, कांद्याची पात अशी माना टाकल्यासारखी झाली पाहिजे, म्हणजे त्यावेळेला कांद्याने पाणी मागितलं पाहिजे, मग आपण कांद्याला पाणी दिलं पाहिजे. कांद्याला न मागता पाणी दिलं की आपली पात पिवळी पडणार नाही. कांद्याने मागितलं आणि त्यावेळेला पाणी दिलं तर कांद्याची पात कधीच पिवळी पडणार नाही. आता ही गोष्ट लक्षात येत नसेल तर काय करायचं, कांद्याच्या मुळापाशी जायचं आणि मुळापासली माती उकरून पाहायची, 5-10 ग्रॅम माती घ्यायची हातामध्ये आणि असा त्याचा गोळा करण्याचा प्रयत्न करायचा. जर गोळा बनला तर कांद्याला पाणी द्यायचं नाही, अजून त्याच्यात ओल शिल्लक आहे. आणि जर तो गोळा बनलाच नाही, मातीचा गोळा बनला नाही तर बाकी कांद्याला पाण्याची गरज आहे आणि मग त्यावेळेला तुम्ही पाणी द्यायचं आहे. ह्या पाणी व्यवस्थापनामध्ये वापसा, कांद्यामध्ये वापसा कंडिशन असेल तर कांद्यामध्ये अन्नद्रव्याचा अपटेक चांगलं होतं आहे आणि पात कधीच पिवळी पडत नाही.
निश्चितपणे शेतकरी मित्रांनो पाणी व्यवस्थापन योग्य करा. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती रोगराई व्यवस्थापन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, कांद्यामध्ये संपत्ती काय माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, पहिल्या 60 दिवसापर्यंत तुम्हाला कांद्याची पांढरी मुळं, पातींचे फुटवे, माना ह्या विषयावर लक्ष द्यायचे आणि 60 दिवसानंतर बाकी तुम्हाला पाथींचं संवर्धन करायचं, पाथी राखायच्यात. 60व्या दिवसापासून तर 90 दिवसापर्यंत ही पात तुमच्या कांद्याची प्रॉपर्टी आहे, ही तुम्हाला राखायची. मग का पात पिवळी नाही पडली पाहिजे, पाथीला करपा नाही आला पाहिजे, पात रोगाला बळी नाही पडली पाहिजे, थ्रिप्सच्या अटॅकला बळी नाही पडली पाहिजे, ही काळजी आपल्याला घ्यायची. आतापर्यंत आपण सुंदर कांद्याचं पीक इथपर्यंत राखलेलं आहे, पण इथून पुढे आपण काय करतो, निर्धास्त होतो. मी खतं टाकली, मी औषधं टाकली, आता काय प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल राम भरोसे, अजिबात नाही. तुम्हाला 90 दिवसापर्यंत ही पात हिरवीगार ठेवायची आहे. आणि जर ही पात हिरवीगार राहिली तर ही हिरवीगार राहणं म्हणजे काय, तर कांद्यामध्ये ह्या पाथीमध्ये काय असते माहिती आहे का, ही पात जितक्या मोठ्या साईजची असेल ना बघा तुम्ही, तितका जास्त अन्नरस त्याच्यामध्ये तयार होणार आहे. आणि हा अन्नरस जो आहे ना तुम्ही टाकलेल्या खताच्या डोसमुळे तयार होत असतो. आणि हा अन्नरस जो आहे ना हा कांद्यामध्ये तयार झालेला अन्नरस येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 90 दिवसानंतर जेव्हा तोच अन्नरस मानेमध्ये कांद्याच्या बल्बमध्ये गेला की मग त्याची फुगवण होणार आहे. तोच अन्नरस परत रिव्हर्स उलटा आपण नेत असतो आणि मग कांद्याची साईज होत असते. पण तोपर्यंत ही पात आणि तिचा हिरवेपणा आपण टिकवला पाहिजे ना. मग काय करावं लागेल तर त्याचं रोगराई व्यवस्थापन आपल्याला व्यवस्थित करावं लागेल. थ्रिप्स, मावा, तुडतुडे, आता उन्हाळा काळ आहे त्याच्यामुळं व्यवस्थापन आपल्याला जास्तीचं करावं लागत नाही. थोडंसं वातावरण बदलतं आहे, आता बघा वरती ढग आलेले दिसत आहेत आणि हे ढग आलेले दिसताना वातावरण थोडंसं बदललेलं आहे. तर ह्या काळामध्ये थोडंसं रसशोषक किडींचा किंवा थ्रिप्स, मावा, तुडतुड्याचा, करप्याचा प्रादुर्भाव थोडाफार जाणवणार आहे. मग रोगराई आल्यानंतर फवारणी करण्यापेक्षा हलकी कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं प्रिव्हेंटिव्ह बेसिसला मारली, फार मारायची गरज नाही पण हलकी मारली तर निश्चितपणे तुमचं रोगराई व्यवस्थापन व्यवस्थित होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट समजून सांगतो, ती नीट समजून घ्या. एक चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतोय जी फार महत्त्वाची आहे आणि ही गोष्ट, ही चूक जर तुम्ही केली तर तुमच्या शेतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दोष तुम्ही ओढून घेता रोगराई व्यवस्थापन करताना, आणि याचा संबंध आहे वॉटर सोल्युबल खतं, विद्राव्य खतं. अनेक तज्ज्ञ लोक मार्गदर्शन करताना 05234 विद्राव्य खत सोडा, 0050 विद्राव्य खत सोडा, हे सोडा, तुमची साईज होईल, बंपर साईज होईल, हे होईल, ते होईल. मी कधीच विरोध करत नाही की तुमच्या 05234नी 0050नी ह्या विद्राव्य खताने साईज होत नाही, निश्चितपणे होत असते. 05234 52मध्ये काय तर फॉस्फरस आहे, 34मध्ये काय तर पोटॅश आहे. फॉस्फरस आणि पोटॅश तुमच्या कांद्यामध्ये, फॉस्फरस हा तुमच्या कांद्याच्या पाथींमध्ये ताकद तयार करायला, फुटव्यांमध्ये, मानामध्ये तुमच्या कांद्याचा विस्तार करायला खूप मोठा घटक आहे, मला मान्य आहे. पोटॅश तुमच्या कांद्याचे फुगवण करायला खूप मोठा घटक आहे, मला मान्य आहे, पण तो केमिकल स्वरूपातला दिला पाहिजे. हा जो आग्रह आहे ना, हा आग्रह विद्राव्य खताच्या स्वरूपातला दिला पाहिजे ना. हा आग्रह शेतकऱ्यांच्या मुळाशी येताना दिसतोय. विद्राव्य खतं ही पिकाचा कॅन्सर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तात्पुरती साईज भेटेल आहे, पण असं आता वातावरण चॅलेंजिंग आलं आहे, ह्या वातावरणामध्ये तुमच्या पाती हिरव्यागार आहेत, तुमच्या 052 34नी पातींचे फुटवे माना बिना एकदम सुंदर दिसल्या आणि वातावरणात चॅलेंज आलं की त्या पाती पिवळ्या पडायला लागल्या. काय करायचं त्याचं? जर तुम्ही संवर्धित केलेला प्लॉट लवकर रोगाला बळी पडणार असेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की विद्राव्य खतं म्हणजे काय, तर पिझ्झा बर्गर आहे आणि हा पिझ्झा बर्गर खाऊन तात्पुरतं पोट भरणार आहे. ज्या दिवशी वातावरण चॅलेंजिंग येईल त्या दिवशी बाकी हीच गोष्ट उघडी पडणार आहे, आपण रोगाला पटकन बळी पडतो. आणि अतिशय नॅचरल पद्धतीनं आम्ही सुद्धा याला फॉस्फरस दिला आहे ना, आम्ही सुद्धा याला पोटॅश दिलं आहे ना, म्हणून तो पातींचे फुटवे एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही बघा 10-10 12-12 पाती आहेत. आपण बघत होतो पातींचा फुटवा 1 2 3 4 5, या आतमध्ये 6वी, 7 8 9 10 11 12 13, जवळपास 13-14 फुटवे आहेत. आपण शेजारच्या कांद्यावर जाऊ, लगोलग इथे शेजारी कांदा दिसतो. इथे सुद्धा बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. वॉटर सोल्युबल खतं टाकून अतिशय केमिकलयुक्त प्लॉटचं वातावरण करण्यापेक्षा जर का नैसर्गिक स्वरूपामधला फॉस्फरस असेल, नैसर्गिक स्वरूपातला पोटॅश असेल, हा जर पिकाला दिला तर काम तेच करणार आहे ना. मग तो प्लॉट दूध भाकरी खाणाऱ्या मुलासारखा अतिशय ताकदवान होईल. पिझ्झा बर्गर खाणारा मुलगा आणि दूध भाकरी खाणारा मुलगा जर कुस्तीमध्ये एकत्र आले तर दूध भाकरी खाणारा मुलगा कधीही त्या पिझ्झा बर्गरच्या मुलाला उचलून टाकणार आहे. सेम हा प्लॉट बघा ना, अतिशय सुंदर पद्धतीनं पाथीची वाढ आहे, पाथींची संख्या आहे, तुमच्या वेणी व्यवस्थित डेव्हलप झालेल्या आहेत. खाली जर कांदा पाहिला तर हा कांदासुद्धा एक चांगल्या आकाराचा दिसतो. 65-70 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आम्ही आत्तापर्यंत केमिकलचा अतिशय कमी वापर केलेला आहे. बेसल डोसलाच काय ते केमिकल वापरलेलं आहे आणि 1-2 फवारे हे आपण माव्याच्या आणि करप्याच्या व्यवस्थापनासाठी केलेले आहेत. महत्त्वाचा विषय आपल्याला ह्या ठिकाणी समजून सांगायचा आहे की रोगराई व्यवस्थापन करत असताना आपण केमिकलचे औषधं फवारे मारून जे काही व्यवस्थापन करतोय तर प्रिव्हेंटिव्ह बेसिसला आपण ते फवारे मारले पाहिजेत. पण रोगराई येऊ नये म्हणून विद्राव्य खताचा वापरसुद्धा कमी करणं हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला या दिवशी सांगायचं काय की कांद्यामध्ये कांदा पिकाचे दोन भाग करा. पहिले 60 दिवसाचं व्यवस्थापन वेगळे आहे आणि उरलेल्या 60 दिवसाचं व्यवस्थापन वेगळे. पहिले 60 दिवसात तुम्ही काय केलं पाहिजे, तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले तरी मी रिपीट करतो की कांद्यामध्ये पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली पाहिजे, कांद्याच्या पातींची संख्या वाढली पाहिजे आणि तिची मान बनायला सुरुवात झाली पाहिजे. हे 60 दिवसांपर्यंत आपण काम करायचे. पहिल्या महिन्यात तुमच्या पातींची संख्या 10च्या वरती गेली तर तुमच्या 45-50 दिवसामध्ये मान यायला काही हरकत नाही. आणि चांगली मान आली, अंगठ्याच्यापेक्षा मोठी मान आली तर खाली लिंबापेक्षा मोठी साईज होती. इथपर्यंत प्लॅटफॉर्म 60 दिवसापर्यंत रेडी केला, तुम्ही त्याला खतं टाकलेली आहेत, मग त्याच्यामध्ये NPK टाकले, मग तुम्ही त्याच्यामध्ये सल्फर टाकले, तुम्ही त्याच्यामध्ये सिलिकॉन टाकले, तुम्ही त्याच्यामध्ये MOP टाकले, तुम्ही त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला आपण ज्याला म्हणतो की पोटॅशियम, ह्युमेट, फुलविक वगैरे हे असे काही घटक टाकलेले आहेत, ह्युमिक टाकलेलं आहे. तर हा सगळा कॉम्बिनेशनचा डोस मायक्रोन्युट्रिएंट टाकलेले असतील तुम्ही तर निश्चितपणे 60 दिवसापर्यंत कांदा इथपर्यंत आला. इथून पुढचा जो पार्ट आहे ना हा फार महत्त्वाचा आहे, कारण याच्यासाठी केला होता अट्टा. असं काय करायचं आहे, तुम्ही टाकलेलं अपटेक झालं पाहिजे, अपटेक झालेली साईज झाली पाहिजे आणि याच्यावरती तुम्ही काम केलं. तुम्ही पहिल्याही व्हिडिओमध्ये सुरुवातीला बोललो होतो की तुम्ही ह्या अशा स्टेजला आहे, इथून तुमची फुगवण होणार आहे का नाही होणार आहे याच्यावर काम होणार आहे. टाकलेली खतं अपटेक झाली पाहिजेत. विषय का जमिनीचा pH control करणं, जमिनीमध्ये कार्बनचं प्रमाण वाढवणं, ECचं प्रमाण एकच्यावरती ठेवणं, ही गोष्ट केल्याशिवाय तुमची खतं अपटेक होणार नाहीत. तुम्ही एक खत गोण टाका, 10 गोणी टाका किंवा 20 गोणी टाका, तुम्ही टाकलेलं खत जमिनीत पडून राहणार आहे. आणि ज्या ठिकाणी pH control आहे, ज्या ठिकाणी EC व्यवस्थित आहे, ज्या ठिकाणी CN ratio maintain आहे, कर्बाचं प्रमाण व्यवस्थित आहे, तिथे 1-2 गोण्यांवरती सुद्धा सुंदर प्लॉट येतील. ह्या कांद्याला सुद्धा अतिशय कमी व्यवस्थापन आपण खताचं केलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानंतर रोगराई व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. निश्चितपणे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कांद्याला जी काही साईज आहे ती मिळण्यासाठी 05234चा वापर हा गरजेचाच आहे. 60 दिवसाच्या दरम्यान आपण एक 05234 जमिनीमधून सोडलं पाहिजे, स्प्रेमध्ये दिलं पाहिजे. पण माझं म्हणणं आहे ते ऑर्गॅनिक स्वरूपातलं असलं पाहिजे. बोरॉन अतिशय महत्त्वाचा घटक आहे. 70 दिवसानंतरचा वापर हा कांद्यामध्ये झाला पाहिजे. तसंच सुरुवातीच्या काळापासून 60व्या दिवसानंतर कांद्यामध्ये सल्फरचा वापर पण झाला पाहिजे. सल्फर कांद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, जो कांद्याचा नैसर्गिक, जो कांद्यामध्ये आल्यानंतर वास येतो तिखटपणाचा, हा नैसर्गिक घटक जो असतो तो सल्फरमुळे वाढत असतो आणि कांद्याची टिकवण क्षमता वाढते. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, ती गोष्ट महत्त्वाची आहे. ती काय महत्त्वाची आहे मी तुम्हाला समजून सांगतोय की कांद्यामध्ये अतिशय जास्त केमिकल वापरलं, जास्त केमिकलयुक्त खतं वापरली मग कांद्याला बंपर साईज मिळेल या भ्रमात न राहता कांद्याचं योग्य व्यवस्थापन, माझे खतं आपटेक कशी होतील, माझ्या कांद्याची पात कशी टिकेल, माझ्या कांद्याची मान कशी टिकेल, माझ्या कांद्याचा बल्ब कसा मोठा होईल, याच्यावरती आपण फोकस केलं पाहिजे. आणि म्हणून पातींची संख्या वाढल्यानंतर मानेची साईज वाढणार आहे. मानेची साईज वाढली की खाली जी काय तुमची कांद्याची जी काय गोलाई आहे ती वाढणार आहे. पाती राखल्या 90 दिवसापर्यंत त्याचा अन्नरस मेंटेन ठेवला तर तोच अन्नरस खाली गेल्यानंतर कांद्यामध्ये बंपर साईज मिळणार आहे. आणि म्हणून कांद्यामध्ये ज्या हार्वेस्टिंगच्या वेळेला 4 साईज दिसतात, एक दिसती चिंगळी, एक दिसती गोलटी, एक दिसतो मीडियम, एक दिसतो गोळा. तर आपल्याला गोळा आणि मीडियम साईज मिळवायचा असेल तर ह्या कांद्याचा अन्नरस टिकवणं महत्त्वाचं आहे, या पाथी टिकवणं महत्त्वाचं आहे, खताचा अपटेक होणं महत्त्वाचं आहे, याच्यावर फोकस द्या. छोटे छोटे व्यवस्थापन असतात आणि म्हणून खताचा अपटेकसाठी मी सांगितलेल्या गोष्टी करा. महत्त्वाचा विषय असा आहे की रोगराई व्यवस्थापन व्यवस्थित करा आणि पाणी अतिशय नियंत्रित द्या.
उन्हाळ्या म्हणून आपण पाणी देतो आणि कांद्यामध्ये आपण पिवळेपणा ओढून घेतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आमचा प्रयत्न कमीत कमी खर्चात अधिक अधिक उत्पादन करून देण्याचा आहे आणि हा खर्च तुमचा वाचवायचा आहे, तुमच्याच खिशातला वाचवायचा आहे आणि उत्पादन आलं तर परत पैसे तुमच्याच खिशात येणार आहेत. अनेक लोक सांगत असतात, अनेक लोक असं करा तसं करा, ही खतं टाका ती खतं टाका, आपण त्यांचं ऐकतो आणि ओढून काय घेतो तर हे वॉटर सोल्युबल खतांमुळे पिकांमध्ये रोगराई. पण मॅनेजमेंट प्रॉपर केलं, कांद्याची रोगप्रतिकारशक्ती व्यवस्थित केली, कांद्यामध्ये जे निसर्गचक्र आहे ते समजून घेतलं तर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट मिळू शकतात. ह्या प्लॉटच्या माध्यमातून आपण अनुभवले ना. आणि म्हणून मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला समजून सांगतोय की खूप सारं लोक तुम्हाला कन्फ्यूज करत असतात, पण कांद्यामध्ये योग्य मार्गदर्शन करणारं गेले 5 वर्ष कृषी उद्योजक भारत हे एकमेव चॅनल आहे की जे तुम्हाला योग्य सल्ला देते, योग्य मार्गदर्शन देते. घ्यायचं नाही घ्यायचं हा विषय तुमचा आहे. आम्ही कधीही तुमच्याबरोबर आहोत. तुम्हाला कधीही काही अडचण आली, स्क्रीनवरती नंबर आम्ही तुमच्यासाठी दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणे कधीही फोन करू शकता, तुम्ही निश्चितपणे आम्हाला विचारू शकता आम्हाला ही अडचण आलेली आहे. आणि फक्त कांद्यावरच नाही तर कुठल्याही पिकावरती आपण अतिशय सुंदर अशी माहिती देत असतो. मातीची ताकद वाढवायची, शेतीची ताकद वाढवायची आणि त्याच्यातून शेतकऱ्याची ताकद वाढवायची, हाच आपला उद्देश आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आम्ही येतोय तुमच्या शेतावर, तुमच्या बांधावर, तुमच्याच शेतीतला उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी. नमस्कार.